साप्ताहिक राशी भविष्य. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, एकशे दोन वर्षांची जुनी परंपरा.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. नमस्कार, मी ज्योतिष वास्तुतज्ञ श्री निलेश मुळे गुरुजी आपणा सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, पाहूया या सप्ताहातील अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीकरता या सप्ताहामध्ये कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही समस्या उद्भवू शकतात. तसेच काम करताना तुम्हाला ते नियोजनबद्ध पद्धतीने करणं आवश्यक ठरणार आहे. नवीन तंत्रज्ञानाचा तुम्ही काही अवलंबन करू शकतात. कोणाच्याही गोड बोलण्यावरती तुम्ही विश्वास ठेवून कुठलेही काम करू नका. तसेच व्यावसायिक मित्रांकरता ज्या काही अडचणी येतील त्या अडचणींवर कौशल्याने तुम्ही मात देखील करू शकतात. यश तुम्हाला विलंबाने मिळणार आहे, पण मेहनतीला पर्याय नाही. स्वतःला नियमांमध्ये कुठल्याही बांधून ठेवू नका. धार्मिक अनुष्ठानांमध्ये तुम्ही सहभाग घ्याल. घरातील बाबतीमध्ये दक्ष राहणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. तुमच्या मानसन्मानामध्ये, पदामध्ये, प्रतिष्ठेमध्ये या सप्ताहात वाढ देखील होणार आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही किरकोळ समस्या उद्भवू शकतात. अपचन, थकवा असे काही त्रास जाणवू शकतात. विद्यार्थी मित्रांकरता अभ्यासामध्ये सराव करणं खूप आवश्यक ठरणार आहे. कला, क्रीडा या क्षेत्रांमध्ये असणाऱ्यांकरता हा आठवडा प्रसिद्धीकरता उत्तम आहे. मेष राशीकरता शुभ रंग हा पांढरा असणार आहे. शुभ अंक हा पाच असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता बुधवार असणार आहे.
वृषभ राशी. वृषभ राशीकरता हा सप्ताह काही बऱ्याचशा संधी तुम्हाला उपलब्ध करून देणारा ठरणार आहे. पण या सप्ताहात कुठल्याही प्रकारे तुम्हाला वरिष्ठांना नाराज करायचं नाहीये. मनाची चंचलता तुम्हाला उपयोगाला पडणार नाहीये. कुठल्याही कामाकडे तुम्ही दुर्लक्ष अजिबात करू नका. व्यवसायांमध्ये काही तुम्हाला नवीन बातमी मिळू शकतात. गुंतवणूक करत असाल तर ती देखील फायद्याची ठरणार आहे. अति विचार करणं तुम्हाला टाळायचं आहे, त्यामुळे कुठलेही निर्णय तुमचे होणार नाही आहेत. त्यामुळं लक्ष लक्ष देऊ नका. तसेच आर्थिक आवक तुमची वाढणार आहे. अवास्तव खरेदी तुम्हाला या सप्ताहात टाळायची आहे. तसेच मालमत्तेचे काही व्यवहार करणार असाल तर ते देखील तुम्हाला लाभदायक ठरणार आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. घरामध्ये काहीतरी चांगली बातमी देखील तुम्हाला मिळणार आहे. उत्तम वैवाहिक सौख्य वृषभ राशीला या सप्ताहात लाभत आहे. कौटुंबिक नात्यामध्ये काही गोष्टी सुखाच्या समृद्धीच्या देखील घडणार आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र थोडंसं मानसिक अस्थिरता वाढू शकते. अंगदुखी, पाठदुखी आदी किरकोळ व्याधी तुम्हाला उद्भवू शकतात. वृषभ राशीकरता शुभ रंग हा सिल्वर असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता एक आहे आणि शुभवार तुमच्याकरता सोमवार असणार आहे. मिथुन राशी. मिथुन राशीकरता लाभस्थानातल्या काही ग्रहयोगांमुळे नोकरदार वर्गांना अतिशय सुंदर फायदा या सप्ताहामध्ये होणार आहे. काही पदोन्नती, प्रमोशनचे चान्सेस तुम्हाला या सप्ताहात वाढत आहेत. सरकारी काही कामे असतील ते देखील या सप्ताहात पूर्ण व्हायचे योग दिसत आहेत. मात्र कुठल्याही गोष्टीमध्ये इतरांवर तुम्हाला अवलंबून राहायचं नाहीये. निर्णय घेताना तो सावधपणानं घेणं आवश्यक ठरणार आहे. नवीन व्यवसाय करणार असाल त्याची सुरुवात करण्याकरता हा सप्ताह तुम्हाला उत्तम ठरणार आहे. कुटुंबामध्ये कुणाच्या तरी नावाने तुम्ही गुंतवणूक देखील करू शकता. शेअर्सच्या कामातून देखील तुम्हाला लाभ व्हायचे योग दिसत आहेत. शनी, मंगळ आदी ग्रहांच्या योगांमुळे काही कोर्टासंबंधी, जमिनीसंबंधी काही कामे असतील ते देखील या सप्ताहात मार्गाला लागतील. जुनी काही उधारी असेल ती देखील मार्गी लागेल. लाभस्थानाच्या चांगल्या योगांमुळे या सप्ताहात तुम्ही जमीन, घर, दुकान आदी खरेदी करू शकता. भावंडांची तुम्हाला उत्तम मदत लाभणार आहे. सामाजिक कार्यामध्ये तुम्हाला मानाचं स्थान देखील प्राप्त होणार आहे. गुरु, बुध आदी ग्रहांच्या योगांमुळे विद्यार्थी मित्रांनाही हा सप्ताह लाभदायक ठरणार आहे. परदेशी संधी तसेच विवाह इच्छुकांना विवाहाचा योग देखील या सप्ताहात दिसून येत आहे. मिथुन राशीकरता शुभ रंग हा करडा असणार आहे. शुभ अंक तुमच्यासाठी तीन असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता शुक्रवार असणार आहे.
कर्क राशी. कर्क राशीकरता ग्रहांची अनुकूलता तुम्हाला अनुकूल असंच फळ देणारी ठरणार आहे. मान सन्मान वाढेल, नवीन काही तुम्हाला शिकता येईल, समृद्धी वाढणार आहे. करिअरमध्ये देखील काही नवीन संधी उपलब्ध होतील. सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीने महत्त्वाची कामे तुमचे मार्गी लागणार आहेत. तुमचा संपर्क विद्वान लोकांशी या सप्ताहात होणार आहे. व्यावसायिक मित्रांकरता काही बदल करणार असाल तर ते या सप्ताहापुरतं तरी टाळणं आवश्यक ठरणार आहे. व्यवहार करताना खूप लक्ष देऊन करणं आवश्यक ठरणार आहे. कारण नसताना गुंतवणूक किंवा कर्ज कुठल्याही प्रकारे करू नका. वादांमुळे कुणाचंही मन दुखावू नका. काही घरातील कामे या सप्ताहात निघून शकतात. या सप्ताहात तुम्हाला विशेष करून कुठल्याही प्रकारे वादविवादांपासून दूर राहायचं आहे. नवीन काही खरेदी तुम्ही या सप्ताहात कराल. तसेच कुठलेही निर्णय घेताना सहकार्यांचे, मित्रांचे मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. अचानक धनप्राप्तीचा काही योग देखील दिसून येत आहे. कर्क राशीकरता शुभ रंग हा केशरी आहे. शुभ अंक तुमच्याकरता नऊ असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता गुरुवार असणार आहे. सिंह राशी. सिंह राशीकरता कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त लक्ष देणं आवश्यक ठरणार आहे. वरिष्ठ अधिकारी कामामध्ये काही तुमच्या अडथळा आणू शकतात. इतरांवर त्याकरता तुम्ही अवलंबून राहू नका. नोकरदार वर्गांना काही आवाहनं समोर उभे राहतील. जास्त कामामुळे थकवा जाणवू शकेल. तसेच बदलीचे योग देखील या सप्ताहात तुमचे दिसून येत आहेत. पैशांच्या व्यवहारातील चुका काही त्रासदायक ठरू शकतात. विद्यार्थी मित्रांना निष्काळजीपणा करू नका. अभ्यास करणं तुम्हाला खूप आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहामध्ये गुरुचे मार्गदर्शन तुम्हाला घेणं आवश्यक ठरणार आहे. अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं देखील आवश्यक ठरणार आहे. कुठल्याही प्रकारे लपवाछपवीच्या कामांमध्ये तुम्ही पडू नका. तसेच मालमत मालमत्तेच्या बाबतीमध्ये काही करार असतील तर त्यामध्ये निर्णय जो घेतला असेल तो स्थिर ठेवणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. तसेच या सप्ताहामध्ये तुम्हाला पोट, गॅस, अपचन असे काही त्रास जाणवू शकतात. महिला वर्गांनी सुद्धा तब्येतीकडे या सप्ताहात लक्ष देणं आवश्यक ठरणार आहे. कुटुंबामध्ये काही एखादा कार्यक्रम तुम्ही आयोजित करू शकता, त्यामुळे मानसिक समाधान तुम्हाला या सप्ताहात उत्तम लाभणार आहे. नातेवाईकांशी संवाद देखील चांगला होणार आहे. सिंह राशीकरता शुभ रंग हा आकाशी असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता हा दोन असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा रविवार असणार आहे.
कन्या राशी. कन्या राशीकरता नवीन संधीकडे तुम्ही लक्ष देणं आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहात तुम्हाला नवीन संधी प्राप्त होत आहेत. निर्णय घेताना तो विचारपूर्वक घेणं आवश्यक ठरणार आहे. कुठल्याही प्रकारे घाई गडबड करण्याची आवश्यकता नाही. भागीदारीमध्ये तुम्ही काही काम करू शकताल. व्यावसायिक क्षेत्रांमध्ये नवीन प्रगती देखील तुम्ही साध्य करू शकतात. भावंडांचे सहकार्य तुम्हाला उत्तम प्रकारे लाभणार आहे. करिअर संबंधी काही गुंता गुंतवणूक तुम्ही करू शकता. अपेक्षित यश तुम्हाला मिळणार आहे. या सप्ताहामध्ये काही हाडांचे दुखणे, शारीरिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो. जोडीदाराच्या भावना तुम्ही समजून घेणं आवश्यक ठरणार आहे. जोडीदारासोबत तुम्ही वेळ देखील घालवणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. कन्या राशीकरता शुभ रंग हा लाल असणार आहे. शुभ अंक तुमच्यासाठी हा तीन असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता बुधवार असणार आहे.
SaptahikRashiBhavishya प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, एकशे दोन वर्षांची जुनी परंपरा.
तुला राशी. तुला राशीकरता या सप्ताहात अडचणी येतील, पण त्यातून तुम्ही निश्चितपणाने मार्ग देखील काढणार आहात. गोष्टी मनासारख्या घडणार आहेत. मानाच्या इच्छा तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील पूर्ण होणार आहेत. तसेच स्वतःची मते तुम्ही मांडण्यास या सप्ताहात योग चांगले दिसत आहेत. व्यापारी वर्गांकरता हा सप्ताह आनंदी राहण्याचा दिसून येत आहे. तुमच्या कामामध्ये सुलभता देखील वाढत आहे. व्यवहार करताना तुम्हाला सावध राहणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. हातातील कामातून तुम्हाला समाधान देखील प्राप्त होत आहे. मैत्रीचे संबंध दृढ होतील. तसेच मुलांकडून काही चांगल्या बातमी देखील तुम्हाला मिळत आहेत. नातेवाईकांची भेट होईल. नात्यामध्ये गोडवा राहणार आहे. अनावश्यक खर्च या सप्ताहात तुमचा वाढू शकतो. घरगुती काही वस्तूंवरती खर्च देखील होण्याचे योग दिसून येत आहेत. या सप्ताहात गुडघेदुखी, पाय आदी काही त्रास जाणवू शकतो. या सप्ताहातील घरात शांततापूर्ण वातावरण तुमचं राहणार आहे. एखादा महत्त्वपूर्ण निर्णय देखील तुम्ही या सप्ताहात घेऊ शकताल. मित्रांसोबत वेळ घालवाल. तुला राशीकरता शुभ रंग हा हिरवा असणार आहे. शुभ अंक हा सात असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी गुरुवार असणार आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीकरता या सप्ताहामध्ये तुमचा कामाचा उरक हा वाढणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा केली जाणार आहे. हाताखालील लोकांवरती तुम्ही विश्वास फक्त न ठेवणं तुमच्या फायद्याचे ठरणार आहे. हितशत्रू असतील ते देखील या सप्ताहात तुमच्या पुढे नरम पडणार आहेत. वैचारिक दृष्टिकोन तुम्ही बदलणं मात्र आवश्यक ठरणार आहे. अनोळखी लोकांशी कुठल्याही प्रकारे संपर्क करू नका, कुठलाही संबंध ठेवू नका. शत्रू तुमच्या विरुद्ध काही सक्रिय काही कारवाई करू शकतील, त्याकरता स्वतःवरती विश्वास ठेवा. मनामध्ये कुठल्याही प्रकारे कन्फ्युजन वाढू देऊ नका. व्यवसायामध्ये तुम्हाला या सप्ताहात मोठा फायदा होणार आहे. रिअल इस्टेटमधील लोकांकरता हा सप्ताह चांगला ठरणार आहे. मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये काही गुंतवणूक करणार असाल ती देखील फायदेशीर ठरणार आहे. जुने व्यवहार काही प्रलंबित असतील ते देखील या सप्ताहात पूर्ण व्हायचे योग दिसत आहेत. नात्यांमधील तणाव जो वाढला असेल पूर्वी तोही कमी होणार आहे. या सप्ताहामध्ये आर्थिक स्थिती तुमची ही स्थिर असणार आहे. उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. गुंतवणूक काही करायची इच्छा असेल तर या सप्ताहात तुम्ही करण्यासाठी चांगला कालावधी आहे. सोनं, चांदी यामध्ये देखील तुमची गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. विद्यार्थी मित्रांना या सप्ताहात मेहनत मात्र भरपूर घ्यावी लागणार आहे. हे शिष्यवृत्ती तुम्हाला मिळू शकते. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश तुम्हाला चांगलं प्राप्त होऊ शकतं आणि या स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करत असताना तितकीच मेहनत आणि तितकीच त्यामध्ये सातत्य ठेवणं तुमच्यासाठी आवश्यक ठरणार आहे. वृश्चिक राशीकरता शुभ रंग हा पिवळा असणार आहे. शुभ अंक हा चार असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी शनिवार असणार आहे. धनुराशी. धनुराशीकरता प्रलंबित काही कामे असतील तीच पूर्ण करण्यामध्ये तुम्ही फार या सप्ताहात व्यस्त राहताल. नोकरदार वर्गांना अनेक बदल या सप्ताहात पाहायला मिळतील. वरिष्ठ तुमच्याकडून काही नवीन अपेक्षा ठेवण्याचे योग दिसून येत आहेत. आपल्या जबाबदाऱ्या तुम्ही यशस्वीरित्या पार पाडाल. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही कुणावरही विश्वास ठेवू नका. नवीन व्यवहार करताना हुशारी दाखवावी लागेल. तसेच नवीन व्यवसाय सुरू करणार असाल त्यामध्ये सुद्धा तो सावधपणाने करणं आवश्यक ठरणार आहे. आर्थिक स्थितीच्या बाबतीमध्ये या सप्ताहात अनावश्यक खर्च वाढू शकतात. घर खर्च, औषधांवरती खर्च या सप्ताहात वाढू शकतो. सतर्क राहावं लागणार आहे आणि या सप्ताहात कुणालाही उधार देऊ नका. विद्यार्थी मित्रांकरता हा आठवडा लाभदायक ठरत आहे. गुरुचं पाठबळ असल्यामुळे तुम्हाला शिक्षकांचे चांगले मार्गदर्शन या सप्ताहात तुम्हाला मिळू शकतं. परदेशी जाण्याच्या संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. आईची आणि भावंडांची काळजी तुम्हाला या सप्ताहात घ्यायची आहे. घरामध्ये एखादा कार्यक्रम होऊ शकतो, त्यामुळे घरातील वातावरण अतिशय आनंदी राहणार आहे. धनुराशीकरता शुभ रंग हा पांढरा असणार आहे. शुभ अंक तुमच्यासाठी आठ असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी हा शनिवार असणार आहे.
मकर राशी. मकर राशीकरता या सप्ताहात नवीन दृष्टिकोन उगम पावणार आहेत. तुम्हाला मानसिक बळ हे उत्तम वाढणार आहे. नवीन काही अनुभव तुम्हाला या सप्ताहात शिकण्यासाठी मिळणार आहेत. भावनिक स्वभावामुळे गैरसमज तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारे होऊ देऊ नका. तुमच्याकडून बरेच लोक अपेक्षा ठेवणार आहेत, त्या देखील तुम्ही पूर्ण करणार आहात. कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कोणावरही विश्वास ठेवू नका. नवीन व्यवहार करताना तुम्हाला सावध राहणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. आर्थिक बाबतीमध्ये देखील सतर्क राहण्याची आवश्यकता ठरणार आहे. अनावश्यक खर्च या सप्ताहात तुमचे वाढू शकतात. जुनी थकीत काही रक्कम असेल ते देखील या सप्ताहात प्राप्त होण्याचे योग दिसून येत आहेत. विद्यार्थी मित्रांकरता या सप्ताहामध्ये प्रगती प्राप्त होईल तुमची. शिक्षणात काही अडथळे असतील ते देखील दूर होण्याचे योग दिसत आहेत. उच्च शिक्षणाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. आरोग्याच्या बाबतीमध्ये थोडे डोकेदुखी, अंगदुखी, ताप अशा किरकोळ काही तक्रारी जाणवू शकतात. याकरता या सप्ताहात तुम्ही आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक ठरणार आहे. मकर राशीकरता शुभ रंग हा जांभळा असणार आहे. शुभ अंक हा पाच असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी बुधवार असणार आहे. कुंभ राशी. कुंभ राशीकरता कामाच्या ठिकाणी प्रगतीच्या संधी तुम्हाला उपलब्ध होतील. तसेच अधिक मेहनत त्यासाठी तुम्हाला घेणं आवश्यक ठरणार आहे. तुमची कार्यक्षेत्र शैली तुम्ही दाखवाल तर सहकाऱ्यांशी जुळवून घ्याल तर निश्चितपणाने तुमची या सप्ताहात प्रगती होणं निश्चित आहे. व्यावसायिक मित्रांना स्थैर्य लाभणार आहे. नवीन व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. हा आठवडा तुम्हाला नवीन डील करण्यासाठी शुभ ठरणार आहे. तसेच आर्थिक बाबतीमध्ये देखील स्थिरता राहणार आहे. शेअर बाजार, नवीन काही व्यवसायामध्ये गुंतवणूक तुम्ही या सप्ताहात करू शकता. व्यवहार करताना सावध राहणं आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहात तुम्ही कुणालाही शक्यतो पैसे उधार देऊ नका, कारण परत मिळण्याची शक्यता फार कमी राहणार आहे. नवीन विवाह इच्छुकांकरता विवाहाचे योग देखील या सप्ताहात होत आहेत. गैरसमज होणं टाळणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. संवाद साधाल तर मनामध्ये कुठलेही गैरसमज राहणार नाहीत. जोडीदारांसोबत तुम्ही वेळ घालाल आणि एखादी सहल देखील कराल. कुंभ राशीकरता शुभ रंग हा चंदेरी असणार आहे. शुभ अंक तुमच्यासाठी हा सहा असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी शुक्रवार असणार आहे. मीन राशी. मीन राशीकरता मेहनतीच्या जोरावर तुम्ही यश प्राप्त कराल. गुरु आणि शनी आदी ग्रहांची कृपा तुमच्यावरती होणार आहे. हा सप्ताह तुम्हाला निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी स्वतःच्या ध्येयावरती तुम्ही लक्ष केंद्रित करणं आवश्यक ठरणार आहे. कुठल्याही अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवायचा नाहीये. व्यावसायिक मित्रांकरता नवीन आर्थिक प्रस्ताव येतील. आर्थिक बाबतीमध्ये काही जुनी येणी असेल ती देखील वसूल होईल. पैशांच्या बाबतीमध्ये तुम्ही निर्णय घेताना अतिशय सचोटीने करणं आवश्यक ठरणार आहे. आरोग्य थोडं या सप्ताहात अस्थिर राहील. तसेच विद्यार्थी मित्रांकरता हा सप्ताह चांगला जाणार आहे. उच्च शिक्षणाची तयारी तुम्ही कराल तर भविष्यात त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. कुटुंबामध्ये वडीलधाऱ्यांचे तसेच आईशी वाद करणं तुम्हाला टाळायचं आहे. संवादातून तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागणार आहेत. मीन राशीकरता शुभ रंग हा निळा असणार आहे. शुभ अंक हा आठ असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी हा शनिवार असणार आहे. मित्रांनो, हे पाहिलं आपण साप्ताहिक राशी भविष्य या सप्ताह विशेषमध्ये या सप्ताहामध्ये आलेल्या पंधरा ऑगस्ट, त्यानंतर या पंधरा ऑगस्ट दिवशी असलेला स्वातंत्र्य दिन आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे आलेली श्रीकृष्ण भगवंताची या दिवशी जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहीहंडी म्हणजे गोपाळकालाचा उत्सव. ह्या सगळ्या दिवशी आपण श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय, दहीहंडी म्हणजे कालाष्टमीच्या दिवशी देखील ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशाक्षर विष्णू भगवानच्या मंत्रांनी भगवान श्रीकृष्णांना तुलसी अर्चना करू शकतो, या मंत्राचा जप करू शकतो. तसेच सतरा ऑगस्ट रोजी भगवान सूर्यनारायण आता सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. याला संक्रमण काळ म्हणलेलं आहे. जसं आपण मकर संक्रांती मानतो तसंच प्रत्येक महिन्यामध्ये ही संक्रांत येत असते. तर भगवान सूर्यनारायणांचा हा संक्रमण काळ सिंह राशीमध्ये त्यांचा असलेला प्रवेश सिंह राशीकरता निश्चितपणानं चांगला फायदा करून देणारा योग बनणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी ठीक सकाळी आठ वाजता. तोपर्यंत स्थिर रहो, आनंद में रहो, गोविंद गोविंद गाया करो.
साप्ताहिक राशी भविष्य प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, एकशे दोन वर्षांची जुनी परंपरा.